गडहिंग्लजमध्ये 17 वर्षीय मुलाची आत्महत्या, परीक्षेत अपयश आल्याने टोकाचं पाऊल. धबधबा रोडवरील शेतात झाडाला गळफास घेऊन आत्महत्या.
गडहिंग्लज तालुक्यातील काळभैरी रोड धबधबा मार्ग येथील रानभाग परिसरात राहणाऱ्या 17 वर्षीय राहुल बसापा आयवळे या मुलाने परीक्षेत अपयश आल्याने मानसिक नैराश्यातून आपली जीवनयात्रा संपवली. मयत राहुल मूळचा केरूळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव येथील असून सध्या तो कुटुंबासह गडहिंग्लजमध्ये वास्तव्यास होता. आज बुधवार 14 मे रोजी सकाळी 5:30 ते 10:15 या वेळेत नंदू शेटके यांच्या शेतात असलेल्या आंब्याच्या झाडाच्या फांदीला राहुलने दोरी बांधून गळफास घेतल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांच्या प्राथमिक तपासात राहुल हा थेट 10वीच्या परीक्षेत नापास झाल्याचे समजल्याने खचून गेला होता, अशी माहिती मिळाली आहे. वडील बसाप्पा आयवळे यांनी घडलेली माहिती गडहिंग्लज पोलीस ठाण्यात दिली. ही घटना संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त करणारी ठरली असून विद्यार्थ्यांवर परीक्षेच्या तणावाचा परिणाम किती भयावह होऊ शकतो याचे हे जिवंत उदाहरण ठरले आहे. समाजातूनही मानसिक आरोग्य आणि विद्यार्थ्यांसोबत संवाद वाढवण्याची गरज अधोरेखित केली जात आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.